नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, गेल्या वर्षी पावसामुळे पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे नुकसानीचे दावे म्हणजेच क्लेम दाखल केले होते. त्यानंतर पीक विमा कंपनीकडून वैयक्तिक पातळीवर पंचनामे करण्यात आले व नंतरच्या काळात शेतकऱ्यांच्या पिकाचे वैयक्तिक पातळीवर झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आलेली होती. परंतु आता या वर्षी अशी प्रक्रिया ही नसणार आहे. या वर्षीच्या पीक विमा योजनेत शासनाकडून बदल करण्यात आलेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई हे नुकसान भरपाईचे ट्रिगर आता शासनाकडून काढून टाकण्यात आलेले आहे. यामुळे मित्रांनो, कृषी विभागाकडून आता असे सांगण्यात आलेले आहे की पिकाच्या विविध टप्प्यामध्ये पिकाचे नुकसान झाले तर तुम्ही नुकसान भरपाईकरिता पीक विमा क्लेम दाखल नाही केला तरी चालेल आणि जर केला तरी त्याचे पुढे काहीही होणार नाही. म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणे पीक विमा क्लेम दाखल केल्यानंतर जसे पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी पंचनामा करण्याकरिता येत होते तसे यावर्षी काहीही होणार नाही. तर मग मित्रांनो, आता पीक नुकसान भरपाई पीक विमा कंपनीकडून कशा प्रकारे मिळणार आहेत, तर ती मिळणार आहे पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर. म्हणजेच जेव्हा हंगामाच्या शेवटी आपले पीक काढणीला येईल तेव्हा कृषी विभागाचे कर्मचारी आपापल्या मंडळामध्ये जे पीक कापणी प्रयोग करतील त्यातून किती पीक उत्पादन कमी झाले किंवा नाही याचा निष्कर्ष ते काढतील. त्या निष्कर्षाच्या आधारावर त्या मंडळातील शेतकऱ्यांना त्या पिकाकरिता नुकसान भरपाई ही पीक विमा कंपनीकडून देण्यात येईल. तरीसुद्धा मित्रांनो, पीक नुकसानीची पूर्वसूचना पीक कंपनीला देण्याचा पर्याय हा उपलब्ध आहे. पूर्वीप्रमाणे जरी क्लेम आधारित नुकसान भरपाई मिळणार नसली तरी क्लेम करता येणार असल्यामुळे ज्यांनी पीक विमा काढलेला आहे त्यांनी नक्कीच क्लेम करून ठेवायला हवा. आपल्या पिकाचे नुकसान झाले होते याचा काहीतरी पुरावा शासन दरबारी त्या माध्यमातून सादर होईल. मागे पुढे शासनाचे काही नवीन निर्देश आल्यास नक्कीच त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.